युवा जिल्हा प्रमुख सन्माननीय निलेशजी दादा आगोंडे यांचा या ठिकाणी पवार परिवाराकडून सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. त्याचप्रमाणे गोगेगावचे सुपुत्र आणि गोगेगावचे उपसरपंच सन्माननीय संपतदादा भोसले यांचा या, त्याचप्रमाणे गोगेगावचे उद्योजक आणि गोगेगावचे सुपुत्र सन्माननीय रवी शेठ शिंदे यांचा या ठिकाणी पवार परिवाराकडून सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. गोगेगावचे सुपुत्र आणि गोगेगावचे माजी ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय गणपत काशीबा भोसले यांचाही या ठिकाणी पवार परिवाराकडून सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. रामेघरचे माजी सरपंच सन्माननीय रमेशदादा कदम यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
लग्नाने वेळ जवळ आलेली आहे आणि सगळं लोक याला मंडपात दिसणार आणि थोड्याच वेळात लग्न लागेल आता.
राजेंद्र जाधव हुमगाव यांचा या ठिकाणी सन्मान होते बरं का. राजेंद्र जाधव.
जरा मित्रांनो, नवरी मुलगीला लग्नासाठी आणाय आले. आता थोड्याच वेळात लग्न लागेल.
हॅलो.
या वधूवरांना आपण आशीर्वाद द्यायचे. आता या ठिकाणी भगवंताचं नाव घेऊन या ठिकाणी सुरुवात होईल. ओम महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम देवानां च गुरुकाञ्चन समिभं बुद्धिभूतं लोकेशं नमामि बृहस्पतिं. सुमंगल सावधान. श्री गणनायकं गजमुखं मोरे मुरडं सुरवरदं विघ्नेश्वरं ग्राम रांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न सावधान.
हॅलो. शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. आईच्या मनी दाटल्या आठवणी, दिसे लोचनी, भावंडास म्हणे रडू नको तू मुली, जासी पतीच्या घरा रागाने सोडू नको नम्रता, जा दिल्या घरी सुखी तू रहा. कुर्यात् सदा शुभमंगल.
यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्णलही समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न
सावधान. मोठे दोंदकटी फणींद्र बरवा, भाळी शशी शोभतो, हस्ती अंकुश लाडू पद्म परशु, दंती हिरा झळकतो, पायी पैंजण घागरी, गुण प्रेमे बरा नाचतो. ओ ऐसा देव गणेश तो वधूवरा, कुर्यात् सदा शुभमंगल सावधान.
राजमने सदा विजयते रामां रमेशं भजे. रामेणाविहता निशाचरचम रामाय तस्मै नमः.
नाति पलायनं परतरं रामाय दासोऽस्म्यहं रामेति सदा भवतु मे. भो राम मामुद्धर शुभलग्ना सावधान सुमुहूर्तो सावधान तदेव लग्नं सुन्दरेव ताराबलं चन्द्रबलं विद्याबलं दैवं लक्ष्मी लक्ष्मीपते शरणामि रामश्रेष्ठं ज्येष्ठं कलाजायेशान सकलेतो जनाना विनायकं गुरुमानं प्रमदमेशान सरस्वती प्रन्यास कार्यार्थ सिद्धै मंगल सावध.
मित्रांनो, लग्न लागलेलं हा, नवरा नवरीने डोक्यावर अक्षता पडणार.
गोगवे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. नारायण सुतार गोगवे.
चला फेरा लग्न इलेला हा, सगळा लोक उठलेला हा फेरा.
दगडू सुतार गोगवे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
ड्रायव्हर यांचाही सत्कार होत आहे.
सात जन्मना सात फेरा लेजत मित्रांनो.
पाहुणे मंडळी सगळी जेवलं बिसनी. हा. ए पिलानो, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय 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 हाय. हा, शाबास शाबास. खा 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 खा, भरपूर भरपूर खा. अरे साडूस, हाय कर, यूट्यूबला जाशील. पाहुणे मंडळी सगळी जेवलं बिसनी. जय आदिवासी मित्रांनो. हेरा ह्यो जुना म्हातारा. हा बस. हा. जय आदिवासी. सगळी पाहुणे मंडळी जेव मित्रांनो. का नाही भाई?
हाय हाय कर. अरे दादा, हाय कर ना. संगीता, हाय कर. वाय, जरा ताकद लाव हातावर. हेरा मित्रांनो, मला जोरात भूक लागणी शूटिंग करी करी. आणि मग आता जेवलं बिसना. हेरा सगळा मित्रमंडळ जेवलं बिसना. आणि हेरा पांडुरंग जेवलं बिसना. हेरा जेवलं बिसना सगळा. आणि त्यामुळे मग आपण बिसना जेवला. जोराची भूक लागली, जोरात जोरात भूक लागलेली आहे मला, भरपूर भूक लागलेली आहे. आणि हेरा सगळा जेवलं बिसना. हेरा लोणचा वाडा आणि भाजी हा आणि भात हा. अजून डाळ आणेल नाही आणि पापड पण अजून आणेल नाही. पापड आणा सुद्धा. हेरा अशा प्रकारनं पापड दिलेला हा. आता खाता जरा. काय दिसत नाही रे. मित्रांनो, आता भूक लागली जोरात. मित्रांनो, मीटिंग बिसनी आणि जो पाहुण्या रावण्याने आहेर दिलेला तो मीटिंगमा वाची नाकला.
सखाराम शिंदे दरे यांच्याकडून 500 रुपये सप्रेम भेट. विशाल पांडुरंग कदम तापोळा आपटी यांच्याकडून 200 रुपये सप्रेम भेट. नीलम किरण गोगवे 100 रुपये सप्रेम भेट. राधाबाई बबन कदम गोगवे 51 रुपये सप्रेम भेट. संजय लक्ष्मण कदम 51 रुपये सप्रेम भेट. रघुनाथ लक्ष्मण कदम 51 रुपये सप्रेम भेट. तुळशीराम लक्ष्मण सपकाळ लाकवड 51 रुपये सप्रेम भेट.